श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. शिवभक्त महाशिवरात्रीची खूप मोठ्या आतुरतेने वाट पाहत असतात. असं म्हटलं जातं की या दिवशी महादेवाची पूजा केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारचे सुख मिळते. हा दिवस खूप पवित्र आहे. या दिवशी लोक भगवान शिवासाठी उपवास करतात आणि शिवलिंगावर जल अर्पण करत असतात. भोलेनाथ आणि माता पार्वती यांचे लग्न याच दिवशी झाले होते असं देखील आपल्याला अनेक पुराणांमध्ये आढळून येतं. पंचांगानुसार महाशिवरात्रीचे व्रत माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला पाळले जाते, जे सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून छप्पन्न मिनिटांनी संपेल. म्हणून महाशिवरात्र फक्त सव्वीस फेब्रुवारी म्हणजेच उद्या आपल्याला सर्वांना बुधवारी साजरी करायची आहे. महाशिवरात्रीचं व्रत आपण जर केलं तर आपल्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य, दोष हे दूरच होत असतात. महाशिवरात्रीच्या उत्सवाबद्दल विविध कथा आपल्याकडे प्रचलित देखील आहेत. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक उपाय करायचा आहे. ज्यावेळेस शिवरात्र असते त्यावेळेस आपण केलेल्या उपायांचं, केलेल्या सेवेचं जे पुण्य आहे तर ते आपल्याला अगणित असं मिळत असतं. त्यामुळेच उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील करणी बाधा, वाईट बाधा, शत्रुपीडा, वास्तुदोष, दारिद्र्य, नकारात्मकता संपून आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील आणि आपल्या जीवनातील सात पिढ्यांचा पितृदोष जो आहे तर तो देखील नष्ट होईल. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती याच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या तुम्हाला सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालायचे आहे. उपवासाचा संकल्प हा आवर्जून घ्यायचा, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर शिवलिंगावरती तुम्हाला दूध, पाणी, मध, दही, तूप, गंगाजल आणि पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. भगवान शिव यांना बिल्वपत्र खूप आवडतात, म्हणून त्यांना शक्य असेल तर एक तरी बिल्वपत्र तुम्ही अर्पण करा. दिवा लावायचा आहे, भगवान शिवाची आरती करायची आहे, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने जीवनातील सर्व पापे नष्ट होत असतात. शिवलिंगाची पूजा केल्याने व्यक्तीला मोक्ष प्राप्त होत असतो आणि त्याचबरोबर शिवाची पूजा केल्यामुळे घरात, कुटुंबात सुख, शांती, समृद्धी येते. असं मानलं जातं की जर अविवाहित लोक या दिवशी उपवास करत असतील तर त्यांना इच्छित जीवनसाथी देखील मिळत असतो. त्याचबरोबर उद्या असणार आहे महाकुंभातील शाही स्नान. तर उद्या आपल्याला सर्वांनाच बघा महाकुंभाला जाणं इतकं शक्य होत नाही, त्यामुळेच आपल्या धर्मग्रंथांमध्ये आपल्याला हे जे काही प्रभावी उपाय आहेत, प्रभावी सेवा आहेत तर त्या सांगितल्या जातात.
आपण आपल्याच घराच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये जर ह्या काही वस्तू टाकून आंघोळ केली तर त्याचं जे पुण्य आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत होतं. काय होतं, कधी कधी आपण एखादं काम हातामध्ये घेतो आणि त्या कामामध्ये आपल्याला सतत अडचणी येत असतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपल्याला काहीतरी नकारात्मक शक्ती जी आहे तर ती जाणवत असते. त्याचबरोबर काहीतरी शत्रुपीडेचा त्रास आपल्याला जाणवत असतो. हे शत्रू जे आहे तर ते आपले शेजारी किंवा नातेवाईक देखील असू शकतात आणि ह्या लोकांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही. त्यामुळे जीवनातील जो काही शत्रूंचा तुमचा त्रास आहे तर तो संपून जावा आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकटांचा नाश व्हावा यासाठीच आपल्याला उद्या शिवरात्रीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही जी एक वस्तू आहे तर ती टाकायची आहे. ज्यावेळेस पितृदोष घरामध्ये असतो त्यावेळेस तुम्ही कोणतंही काम हातामध्ये घ्या, त्यामध्ये तुम्हाला कधीच यश मिळत नाही आणि त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नाही. त्यामुळे ह्या ज्या काही विशिष्ट तिथी असतात या विशिष्ट तिथींना आपल्या पितरांचं स्मरण करणं खूप खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी, हे सर्व उपाय आणि सेवा हे आपल्याला करणं खूप खूप महत्त्वाचं असतं. तर उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि लवकर उठल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम भगवान महादेवांचं स्मरण करायचं आहे आणि उद्या काही शुभ योग देखील तयार होत आहे. या शुभ योगांमध्ये जर आपण हा उपाय केला तर याचं जे पुण्य आहे तर नक्कीच आपल्याला मिळत असतं. तर बघा, स्कंद पुराण, शिवपुराण, लिंग पुराण, नारद संहिता इत्यादी शास्त्रांबरोबरच निर्णय सिंधू आणि धर्मसिंधू ग्रंथानुसार आपल्याला असं आढळून येतं की आपण ज्यावेळेस महाशिवरात्रीचा उपवास करतो त्यावेळेस जीवनामध्ये कितीही कठीणातील कठीण तुमची अडचण असू द्या, ती अडचण तुमची दूर झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे शक्य असेल तर उद्या तुम्हाला उपवास करायचा आहे. उपवासासाठी तुम्ही उपवासाचे जे पदार्थ आहेत तर ते खाऊ शकतात. मग त्यामध्ये तुम्ही साबुदाणा खाऊ शकतात, बटाटा खाऊ शकतात, पण तुम्हाला भगर जी आहे तर ती पूर्णपणे वर्ज्य असते. त्यानंतर तुम्हाला या दिवशी जे सफेद मीठ असतं आपण रोज घरामध्ये वापरतो ते देखील पूर्णपणे वर्ज्य असतं. त्याऐवजी तुम्ही सेंधव जे मीठ आहे तर ते वापरायचं आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी तुम्हाला घरामध्ये फळांचं तुम्ही सेवन करू शकता. आपण ज्या वेळेस काही उपवासाचे पदार्थ बनवतो त्यामध्ये एकतर तुम्ही शेंगदाणा तेल वापरा किंवा मग तुपाचा तुम्ही वापर करू शकता, पण सोयाबीन तेलाचा किंवा मग तुम्ही सूर्यफूल तेलाचा किंवा इतर कोणत्याही तेलाचा तुम्ही इथे वापर करायचा नाहीये. तर अशा पद्धतीने आपल्याला शिवरात्रीच्या उपवासाचे हे नियम पाळायचे आहे आणि त्या अंतर्गतच तुम्हाला उपवास करायचा आहे. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये काय टाकायचं आहे आपण ते बघूया. तर गरुड पुराणामध्ये आपल्याला सांगितलं जातं की ज्यावेळेस आपण आंघोळ करत असतो त्यावेळेस आपले पूर्वज आपल्या अवतीभोवती असतात, त्यामुळेच आपल्याला त्यांचं स्मरण करून आंघोळ करायची असते. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे तर आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी जात असताना तुम्ही गार, गरम, थंड कोणतंही पाणी घेऊ शकता.
जर शक्य असेल तुमच्या आजूबाजूला गंगा नदी असेल किंवा कोणतीही इतर पवित्र नदी असेल तर तिथे जाऊन तुम्ही आंघोळ करा. पण बघा, प्रत्येकाला इतकं शक्य होत नाही किंवा आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला टाईम देखील नसतो. त्यामुळे आपल्याला हे जे उपाय आहे तर ते आपल्या घरीच करणं खूप फायदेशीर देखील ठरत असतं. तर आता काय करायचं आहे तर तुम्हाला उद्या सकाळी सर्वात प्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू एका प्लेटमध्ये तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यामध्ये पहिलं तुम्हाला घ्यायचं आहे ते म्हणजे काळे तीळ घ्यायचे आहे, त्यानंतर गंगाजल घ्यायचं आहे, त्यानंतर त्यामध्ये थोडीशी दालचिनीची जी पावडर असते तर ती टाकायची आहे, थोडंसं तुम्हाला त्यामध्ये गुलाबजल जे असतं तर ते टाकायचं आहे आणि थोडंसं दूध टाकायचं आहे. आता हे छान मिश्रण तयार झालेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे असेल तर गुलाबाच्या थोड्याशा पाकळ्या किंवा जे कोणतं फूल असेल त्या फुलांच्या पाकळ्या किंवा गुलाबाचं अत्तर तुम्ही टाकू शकता. तर अशा पद्धतीने हे मिश्रण जे तयार झालेलं आहे तर हे मिश्रण तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आणि आंघोळ करत असताना तुम्हाला हा जो मंत्र मी आता तुम्हाला सांगत आहे तर तो मंत्र म्हणायचा आहे. गंगेच यमुने चैव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन सिंधू कुरु. हा जो मंत्र आहे म्हणजे याचा अर्थ काय आहे तर ह्या ज्या काही सर्व पवित्र नद्या आहे ह्या पवित्र नद्यांचं पाणी माझ्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आलेलं आहे आणि माझ्या जीवनातील सर्व त्रास जे आहे तर ते संपलेले आहे असा अर्थ या श्लोकाचा होत असतो. आता हा श्लोक तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल, तुम्ही तिथून सर्च करू शकतात किंवा मग तुम्हाला नाहीच हा श्लोक म्हणता येत तर सरळ तुम्ही ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्ही आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुमच्या पितरांचं स्मरण देखील तुम्ही करू शकता आणि तुम्हाला यानंतर हे जे पाणी आहे तर अशाच पद्धतीने घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. मग तुम्ही एक काम करू शकता, तर काय करायचं आहे, एका मग्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हे सर्व जे साहित्य आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीला सांगायचं आहे की हे जे पाणी आहे ते तुझ्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाक म्हणून. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे आणि नक्की तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.